आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वान नदीत बुडाल्याने अडतीस वर्षीय इसमाचा मृत्यू. अकोला व बुलढाणा जिल्ह्याच्या सीमारेषेवरील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या kakanwada येथील वान नदीत गणपती विसर्जनाच्या धामधुमीत एका अडतीस वर्षीय युवकाचा शेतातून परत येताना नदीपात्रात पाय घसरून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता उघडकीस आली आहे. सिद्धार्थ रामदास भिलंगे, राहणार kakanwada, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा असे मृतकाचे नाव आहे. याबाबत नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक सिद्धार्थ रामदास भिलंगे गणपती विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी आज सात सप्टेंबर रोजी शेतातून काम करून परत येत असताना वान नदी पात्रात त्याचा पाय घसरला व तो नदीच्या पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती मिळताच गावातील काही नागरिकांच्या मदतीने त्याला बाहेर काढून वरवट बकाल येथील ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतकावर शवविच्छेदन करण्यात आले व प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. मृतकाच्या पश्चात पत्नी, मुलगी व आई-वडील असा आप्त परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत असून शासनाकडून मदत देण्याची मागणी करण्यात आली आहे. या घटनेबाबत वरवट बकाल ग्रामीण रुग्णालयाने दिलेल्या माहितीवरून तामगाव पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद दाखल केली असून पुढील तपास तामगाव पोलीस करीत आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
आज रोजी आमच्या गावामध्ये kakanwada Budruk येथे नदीपात्रात आमचा भाऊ लहाना अ, सिद्धार्थ रामदास भिलंगे, वय त्याचं अडतीस वर्षाच्या दरम्यान आहे, त्याचा नदी पात्रामध्ये काठावरून चालत असताना पाय घसरून तो नदीपात्रात पडला आणि तिथेच त्याचा जागेवर मृत्यू झाला.
भिलंगे. मृत्यू झाला. कोणत्या नदीपात्रात?
तर वान नदीच्या पात्रामध्ये झाला.
kakanwada.
हा, तर त्याला इथं ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केल्यानंतर साहेबांना त्यांनी डॉक्टर साहेबांनी त्याला मृत घोषित केलं. त्यानंतर तहसीलदार साहेबांची सुद्धा इथं व्हिजिट झाली. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की नैसर्गिक आपत्तीमध्ये करून त्याच्या परिवाराला आम्ही मदत करू म्हणून. आणि त्याची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. त्याला एक मुलगी आणि त्याची पत्नी, आई वडील असे त्याच्या पश्चात त्याचा परिवार आहे. आणि बाकीचं पंचनाम्याचं काम कॉन्स्टेबल बोरसे साहेबांनी केलं.